श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताबद्दल माहिती आहे का मित्रांनो जर तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी झोपून किंवा पलंगावर बसून ही पद्धत सतत सात दिवस केली तर तुमच्या कोणत्याही इच्छा किंवा प्रार्थना पूर्ण होतील तुम्हाला ब्रह्ममुहूर्तात ही पद्धत करावी लागेल म्हणूनच आपण प्रथम ब्रह्ममुहूर्ताबद्दल जाणून घेऊ आणि नंतर आपण त्याच्या पद्धतीबद्दल बोलू ब्रह्ममुहूर्त हा पहाटेचा एक तास छत्तीस मिनिटांचा विशेष वेळ आहे जो पहाटे चार ते सहा वाजेपर्यंत असतो परंतु या बाबतीत काही इतर श्रद्धा देखील आहेत जर आपण प्राचीन ग्रंथांचा अभ्यास केला तर त्यांच्या मते रात्री ते चार कालखंड आहेत ज्यामध्ये पहिला कालखंड रुद्र कालखंड आहे रुद्र कालखंड संध्याकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत प्रभावी राहतो त्यानंतर दुसरा कालखंड राक्षस काळ राक्षस काळ स सक... रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत प्रभावी असतो त्यानंतर तिसरा काळ येतो गंधर्व काळ रात्री बारा ते आठ वाजेपर्यंत प्रभावी असतो आणि त्यानंतर चौथा काळ येतो ज्याला शेवटचा प्रहार देखील म्हणतात म्हणजेच काळ मनोहर काळ पहाटे तीन ते सकाळी सहा वाजेपर्यंत प्रभावी असतो ब्रह्ममूर्तूच्या वेळेपापच्या समजुती मनोहर काळ म्हणजे फक्त पहाटे तीन ते ती सकाळी सहा वाजेपर्यंत अस येतो जरी इतर देशांमध्ये सूर्योदयाच्या वेळेत फरक आहे म्हणून ब्रह्ममूर्ताची कोणतीही विशिष्ट वेळ प्रत्येक ठिकाणासाठी सारखी असल्याचे सांगता येत नाही परंतु जर तुम्ही मनोहर काळादरम्यान कोणत्याही वेळी लवकर उठलात म्हणजेच पहाटे तीन ते ती सहा वाजेपर्यंत तर ही वेळ वेळ म्हणजेच ब्रह्ममुर्ताची वेळ मानली जाईल जर आपण ब्रह्ममुहूर्ताचा विचार केला तर जर आपण शब्दशः अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला तर ब्रह्म म्हणजे देव म्हणजेच ज्ञानाचा देव आणि मुहूर्त म्हणजे काळ ज्या काळात आपण ज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न करतो म्हणजेच ज्ञान समजून घेण्याचा काळ याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात आपल्या शास्त्रांमध्ये ब्रह्ममुहूर्ताची खूप महत्त्वाची चर्चा झाली आहे ब्रह्ममुहूर्तात विश्व आणि दैवी शक्ती वातावरणात फिरत राहतात आणि जर तुम्ही या काळात अचानक जागे झालात तर याचा अर्थ असा की दैवी ऊर्जा तुमच्याशी संपर्क साधू इच्छिते म्हणून जेव्हा तुम्ही या काळात जागेवान आणि ध्यानासारखे शुभ कार्य कराल तेव्हा तुमचे शरीर ऊर्जेने भरलेले असेल यावेळी वाहणाऱ्या हवेला अमृत वायू म्हणतात कारण सर्व प्रदूषण आणि दूषित हवा निघून जाते आणि ऑक्सिजनच्या स्वरूपात वातावरणात उपस्थित राहते आणि रात्री दव पडल्यामुळे वातावरणात दिवसाच्या तुलनेत खूपच थंड आणि आल्हाददायक राहते यावेळी वातावरण पूर्णपणे शांत असते आणि यावेळी जागे झाल्यामुळे आपल्या मेंदूच्या सर्व क्रिया देखील पूर्णपणे शांत होतात म्हणून जर तुम्ही यावेळी अभ्यास केला कोणतेही नियोजन केले मुलाखत घेतली किंवा के ध्यान केले तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो तुम्ही ही मन ऐकली असेल की लवकर झोपणे आणि लवकर उठणे ही यशाची पहिली पायरी आहे म्हणून जर तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर ब्रह्ममुर्तावर उठण्यास सुरुवात करा यामुळे तुम्हाला खूप यश मिळेल खरं तर प्राचीन काळात वीज नव्हती म्हणून प्रकाश नसताना लोक सूर्यास्तानंतर झोपायचे आणि सूर्योदयापूर्वी म्हणजेच ब्रह्ममुर्तावर उठायचे हे निसर्गाशी सुसंगत आहे त्यांनी चालण्याची एक पद्धत विकसित केली होती म्हणून जो कोणी निसर्गाशी सुसंगतपणे चालतो तो नेहमीच निरोगी राहतो आणि असेही दिसून आले आहे की सकाळी लवकर उठणारे लोक इतरांपेक्षा निरोगी राहतात आणि बहुतेकदा रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करणाऱ्यांना आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागते याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही निसर्गाशी सुसंगतपणे चालतात तरच आपण निरोगी राहतो परंतु जर आपण निसर्गाविरुद्ध चालायला सुरुवात केली तर आपल्या शारीरिक आणि मानसिक समस्यांना तोंड द्यावे लागते मित्रांनो आतापर्यंत तुम्हाला ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय आणि त्याचे महत्व काय आहे हे समजले असेल आता आपण ध्यान पद्धतीबद्दल बोलूया मित्रांनो सर्वांना माहिती आहे की सकाळची वेळ ही ध्यानासाठी सर्वोत्तम वेळ आहे म्हणून आज आपण अशा ध्यान पद्धतीबद्दल बोलू जे विशेषत ब्रह्ममुहूर्तावर केले जाते जर तुम्ही ही पद्धत सात दिवस सतत फक्त दहा मिनटे दररोज केली तर या सात दिवसातच तुम्हाला या पद्धतीचे फळ मिळू लागेल हे विशेषत तुमच्या कोणत्याही इच्छा किंवा तुमच्या कोणत्याही प्रार्थनेसाठी आहे जे तुम्ही पूर्ण करू इच्छिता या पद्धतीबद्दल पूर्णपणे बोलण्यापूर्वी थोडी सावधगिरी बाळगणे महत्त्वाचे हो आहे जसे की ज्यांना हृदयाशी संबंधित समस्या आहे हृदयाशी संबंधित कोणताही आजार आहे किंवा ज्यांना रक्तदाबाची समस्या आहे त्यांनी ही पद्धत वापरू नये कारण या पद्धतीत आपल्याला आपला श्वास रोखून ठेवावा लागतो आता आपण ते असे करायचे ते जाणून घेऊया ही एक अतिशय चमत्कारिक पद्धत आहे आणि त्याचे परिणाम खूप लवकर मिळतात याचे कारण असे अपन की या पद्धतीत आपण आपले लक्ष केंद्रित करतो आपण ते आपल्याला अग्निचक्रावर ठेवतो आणि अग्निचक्र हे असे चक्र आहे जे आपल्या संकल्पाचे स्थान आहे जर आपण या चक्रावर लक्ष केंद्रित करून प्रार्थना केली किंवा संकल्प पूर्ण केला तर तो संकल्प किंवा प्रार्थना लवकरच पूर्ण होते कारण हे या चक्राचे कार्यक्षेत्र आहे आपण त्याला संकल्पचक्र देखील म्हणतो म्हणूनच या चक्रावर ध्यान केल्याने आपले संकल्प पूर्ण होतात जसे आपण कोणताही आदेश दिला तर तो आदेश पूर्ण होतो त्याचप्रमाणे सर्वप्रथम तुम्ही तुमची एक इच्छा घ्या जसे की अशी कोणतीही इच्छा असेल जी तुम्हाला पूर्ण करायची असेल तर स्पष्टपणे ठरवा की ही माझी इच्छा आहे ही माझी इच्छा आहे ती पूर्ण झाली पाहिजे कारण त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ही ध्यानपद्धत सात दिवस सराव करायची आहे म्हणून सर्वप्रथम तुम्ही तुमची एक इच्छा निश्चित करावी ते करा आणि मग ध्यान सुरू करा सर्वप्रथम तुम्ही सकाळी लवकर उठाल म्हणजे कोणत्याही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी आणि उठल्यानंतर तुम्ही फ्रेश होऊन आंघोळ केली तर चांगले होईल अन्यथा तुम्ही तुमचा चेहरा आणि हात व्यवस्थित धुतले तर ते ठीक होईल आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात पूजास्थळी किंवा तुमच्या ध्यान कक्षात ध्यानात बसावे लक्षात ठेवा की ती जागा अशी असावी जिथून बाहेरून प्राण हवा तुमच्या खोलीत येते कारण आपण ही पद्धत सकाळी ब्रह्ममुहूर्तात करतो म्हणून यावेळी तुम्हाला शुद्ध प्राण हवेची आवश्यकता असेल म्हणून तुम्हाला अशा ठिकाणी बसावे लागेल जिथे ताजी हवा तुमच्या खोलीत येत राहील आणि जेव्हा तुम्ही ध्यानात बसता तेव्हा तुमची कंबर सरळ आणि मान सरळ करून बसा दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवा त्यानंतर तुमच्या मोठी बंद करा आणि पहिले दोन तीन मिनटे तुमचे मन शांत करा ते करा आणि तुमचे शरीर स्थिर करा जेव्हा तुमचे मन शांत होते तुमचे शरीर स्थिर होते आणि तुमचा श्वास सामान्य होतो तेव्हा तुम्हाला तुमचे लक्ष तुमच्या अग्निचक्राकडे वळवावे लागेल अग्निचक्राचा अर्थ बोवयांच्या मधली ती जागा जिथे आपण टिळक लावतो किंवा महिला बिंदी लावतात तुम्ही तुमची संकल्पना आणि तुमचे लक्ष त्या जागेवर आणाल आणि तुम्ही तुमचे लक्ष संपूर्ण वेळ तिथेच ठेवाल आता तुम्हाला तुमच्या मानसिक डोळ्यांनी या जागेचा सतत अनुभव घ्यायचा आहे जेव्हा तुम्ही तुमच्या मानसिक डोळ्यांनी या जागेचा अनुभव घेत राहाल तेव्हा तुम्ही तुमचे लक्ष केंद्रित येथेच ठेवाल मग तुम्ही एक दीर्घ श्वास घ्याल आणि दीर्घ श्वास घेतल्यानंतर तुम्ही तो आत धराल जेव्हा तुम्ही तुमचा श्वास श्वास आत धराल आणि त्या काळात तुमचे लक्ष अग्निचक्रावर देखील केंद्रित राहील त्यावेळी तुम्ही तुमच्या आवडत्या देवतेचा किंवा गुरुचा फोटो तुमच्या अग्निचक्रावर ठेवावा तुम्ही चक्राकडे पाहाल आणि तुमच्या अग्निचक्रावरील तुमच्या आवडत्या देवाचे किंवा गुरुचे चित्र पाहात आणि तुमचा श्वास आत रोपून ठेवत तुम्ही प्रार्थना कराल किंवा संकल्प कराल किंवा तुमची इच्छा पुन्हा कराल तुमची कोणतीही इच्छा असो ती एका ओळीत पु पुन्हा करा की हे गुरुदेव किंवा हे माझ्या देवा तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवता त्यांना माझी इच्छा पूर्ण व्हावी अशी प्रार्थना कराल आणि जोपर्यंत तुमच्याकडे तो श्वास आत रोखण्याची क्षमता आहे तोपर्यंत तुम्ही ती इच्छा पुन्हा पुन्हा म्हणाल तुम्ही तो श्वास तुमच्या आत दहा सेकंदासाठी रोखू शकता तुम्ही तो वीस सेकंदासाठी रोखू शकता किंवा तुम्ही तो वीस सेकंदासाठी देखील रोखू शकता तुम्ही कोणताही त्रास न होता शक्य तितका वेळ तुमचा श्वास आत रोखू शकता त्यानंतर तुम्ही अग्निचक्रावर तुमचे ध्यान कराल आणि तुमच्या मनाच्या डोळ्यांनी तुमच्या आवडत्या देवाचे किंवा गुरुचे स्मरण करत राहा आणि तुमची इच्छा पुन्हा पुन्हा करत राहा तुमचा श्वास आत रोखून ठेवला जातो जोपर्यंत तुम्हाला असे वाटत नाही की तुम्ही तुमचा श्वास जास्त काळ रोखू शकत नाही नंतर हळूहळू तो तोंडाने बाहेर काढा लक्षात ठेवा की तुम्हाला तुमचा श्वास नाकातून आत घ्यायचा आहे आणि तोंडातून बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे एक चक्र पूर्ण होते त्यानंतर तुम्ही पंधरा किंवा वीस सेकंद थोडा विश्रांती घ्या आणि सामान्य स्थितीत बसून राहाल विश्रांती घेतल्यानंतर लगेच दुसरे चक्र सुरू करा म्हणजेच पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या श्वास आत ठेवा नंतर तुमचे लक्ष अज्ञचक्रावर केंद्रित करा यानंतर तुमच्या आवडत्या देवतेचे किंवा तुमच्या गुरुचे चित्र तुमच्या मनात पहा आणि या सर्व गोष्टींसह हो तुमची प्रार्थना पूर्ण करा तुमचा संकल्प तुमची इच्छा पुन्हा करा आणि जोपर्यंत तुमचा श्वास आत रोखून ठेवला आहे आणि जेव्हा तुम्हाला असे वाटेल की हे पुरेसे आहे तोपर्यंत ते पुन्हा करत राहा जर तुम्ही जास्त वेळ श्वास रोखू शकत नसाल तर तोंडातून श्वास सोडा आणि नंतर काही सेकंद विश्रांती घ्या अशा प्रकारे हे दोन चक्र आहे तुम्हाला तुमची इच्छा पुन्हा पुन्हा सांगत राहावी लागेल मध्येच थांबवून काही सेकंद विश्रांती घ्यावी लागेल तुम्हाला हे सात दिवस दररोज सुमारे दहा मिनिटे करावे लागेल कारण ही एक संपूर्ण पद्धत आहे म्हणून तुम्हाला हो ती सात दिवस खऱ्या मनाने पूर्ण करावी लागेल तरच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात जर तुम्ही ती चुकवली किंवा मध्येच सोडली तर तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता कमी असेल शेवटी हे का घडते आणि या पद्धतीमागील शास्त्र काय आहे सर्वप्रथम आमचे अग्निचक्र जसे मी तुम्हाला आधी सांगितले आहे हे आमच्या संकल्पाचे स्थान आहे हे आमच्या आदेशाचे स्थान आहे म्हणूनच त्याला अग्निचक्र असे नाव देण्यात आले आहे म्हणूनच जेव्हा आपण या ठिकाणी येतो आणि कोणतीही आज्ञा देतो जेव्हा आपण प्रार्थना करतो किंवा संकल्प करतो तेव्हा ती आज्ञा तो संकल्प ती प्रार्थना पूर्ण होते आपण अग्निचक्रावर लक्ष केंद्रित करून जे काही मागतो ते पूर्ण होते कारण ते इच्छा पूर्ण करण्याचे ठिकाण आहे आणि दुसरी म्हणजे जेव्हा आपण आपला श्वास अशा प्रकारे रोखतो तेव्हा असे घडते की ते आपल्या संपूर्ण शरीरात एक आपत्कालीन परिस्थिती निर्माण करते जेव्हा आपण आपला श्वास इतका वेळ रोखतो तेव्हा असे होते की आपले मन थांबते आपले विचार थांबतात असे का घडते हे घडते कारण आता तुम्हाला आरामात विचार करण्याची सोय नाही म्हणूनच जेव्हा तुम्ही एक गोष्ट निवडता आणि तुमचे सर्व लक्ष त्यावर केंद्रित करता तेव्हा तुमचे लक्ष त्या जागेवर राहील म्हणजेच तुमचे मन, मन पूर्वीपेक्षा जास्त एकाग्र होईल म्हणून जेव्हा तुम्ही श्वास घेतल्यानंतर तुमचा श्वास रोखता तेव्हा ते दुसरी गोष्ट बनते ही एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही अशा प्रकारे एकाग्र होतात आणि तुमची इच्छा पुन्हा पुन्हा सांगतात तेव्हा हळूहळू तुमची ती इच्छा तुमच्या जागरूक मनातून तुमच्या अवचेतन मनाकडे जाते म्हणजेच एक दिवस दोन दिवस किंवा सात दिवसानंतर तुम्ही जो विचार पुन्हा पुन्हा करत आहात तो तुमच्या अवचेतन मनाकडे जाऊ लागतो जो आपल्या मनाचं सर्वात खोलवरचं स्तर आहे आणि जर तुम्ही तुमच्या अवचेतन मनामध्ये म्हणजेच तुमच्या अवचेतन मनामध्ये कोणताही विचार ठेवला तर आकर्षणाच्या नियमानुसार तुमची ती इच्छा पूर्ण होते हे त्याचे विज्ञान आहे यामध्ये तिन्ही गोष्टी विशेष कार्य करतात पहिले चक्र कारण ते अज्ञेचे स्थान आहे म्हणून ते आपली आज्ञा पूर्ण करते दुसरे जेव्हा आपला आपण आपला श्वास आतल्या आत रोखतो तेव्हा शरीरात एक आपत्कालीन परिस्थिती उद्भवते ज्यामुळे आपण तुम्ही अनावश्यक विचार टाळू शकता आणि तुमचे मन लगेच एकाग्र होते तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचे अवचेतन मन उघडता तेव्हा तुमची इच्छा तुमच्या अवचेतन मनात जाते ज्यामुळे त्या इच्छेच्या पूर्ततेचे दरवाजे उघडू लागतात आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी हे विधी करत आहात मी तुम्हाला सुरुवातीलाच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेचे वैशिष्ट्य सांगितले आहे की जर आपण ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी म्हणजे सकाळी कोणताही विधी केला तर हा काळ देवांचा असतो तो परमात्माचा असतो म्हणून या काळात जर तुम्ही तुमच्या शुद्ध मनाने प्रार्थना केली तर ती प्रार्थना नक्कीच ऐकली जाते तर आता तुम्हाला पूर्णपणे समजले असेल की जर तुम्ही ही एखाद्या संकटात अडकला असाल आणि तुम्हाला त्या संकटातून बाहेर पडायचे असेल तर त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे ध्यान करा किंवा जर तुमच्या आयुष्यात कोणतीही खूप महत्त्वाची इच्छा किंवा इच्छा असेल किंवा तुम्हाला कोणतीही गरज पूर्ण करायची असेल तर तुम्ही या पद्धतीने तुमच्या आयुष्यात ती इच्छा किंवा गरज पूर्ण करू शकता आणखीन एक गोष्ट अशी कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी या पद्धतीचा वापर करू नका ज्यामुळे इतरांचे नुकसान होऊ शकते अन्यथा त्याच्या दुष्परिणामांसाठी तुम्ही स्वतः जबाबदार असा तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका